नमस्कार. तर आता आलेली आहे आषाढी एकादशी. मग आषाढी एकादशी आले तर काय काय करायचं बाबा? तर आजी लोक म्हटले आम्ही पण सगळे उपवास धरणार आहे. मागच त्यांनी सांगितले की आषाढी एकादशी ताई आम्ही धरणार आहे. तर मग म्हटलं हो धरणार आहे तर काहीतरी करायला पाहिजे त्यांच्यासाठी. तर मग मी आपल्याला वेळ होता मग शेंगदाणे भाजले. शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत विलायची वगैरे टाकून. पण मी शेंगदाणे जरा बारीक वाटलेत, कारण आपल्या छकुलीला, सुशीला मावशीला वगैरे 5-6 लोकांना दाताचा प्रॉब्लेम आहे. तर ही बारीक वाटून गूळ वगैरे घालून मी लाडू केलेत. आणि अजून काही बांधायचे राहिलेत माझे लाडू, इथं आहे हे बांधायचे अजून. तर गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू आपल्याला करायचे आहेत. आषाढी एकादशी वगैरे आले आणि आजी लोकांना पण देता येईल म्हणून. तर लाडूचं इकडं केलेलं आहे आणि स्वयंपाक चालू आहे. तर स्वयंपाकाचं पण दाखवते काय करतोय आज आम्ही. वरण इकडं शिजते आपलं, डाळ शिजत आलेली आहे चांगली. बरेचसे कामं आम्ही ह्या शेगडीवर करून घेतो. आणि ह्याच्यात काय आहे आता वाटेल, तर ह्याच्यात आपण केलेले आहेत, हे ठेवल्यात आळूच्या वड्या आणि थोड्याशा जाड होतील. आता परत त्याला कापून आपण तळूया बरोबर. इकडं शिजते डाळ, भात वगैरे झालेला आहे, चपात्या वगैरे बनवून झाल्या. आजचं जेवण आहे आपल्याला. आणि वरण शिजते, काही इकडं काढून ठेवले, काही चाललं होतं नीट करायचं. तर मी म्हटलं ना ताई मदत करते आपल्याला, तर आहे खूप सारी मदत. आणि ही आणलेलं आहे परवा लिक्विड, वरती खूप सारं लिक्विड खाली लागतं धुवायला, फरशी वगैरे पुसायला. तर सकाळी पाऊस आला होता, आता पाऊस नाहीये बराचसा. जुलीला इकडं आणून झोपवलंय, कारण जुली पावसात नाही झोपली खाटावरती. पाऊस आल्यावर लगेच वरडायचं चालू झालं जुलीचं. आणि जरा वेगळंच आहे वातावरण. काय चाललंय मग? वरती पण जायचंय. काय चाललंय इकडं? आ फिरतायत? तू का नाही फिरत? आमच्या मंदाला चालता येत नाही, बरोबर का नाही?
चालतंय.
काय झालं? चष्मे दिले का टाकून?
चष्मा
कटाळा आला ना?
तुटला मग टाकून.
तुटला आणि टाकून दिला?
टाकून नाही दिला, आपला खाटून ठेवला.
तुम्हाला दाखव ना, मी नीट करून देते तुला. हा हा
ते खाली आणते. खाली आणते.
मस्त वारं सुटले.
वारं सुटले.
अजिबात खाली बसायला वरी बसायला नको. मंगल मावशी कुठं चालली बघा.
चक्र मारते.
मंगल मावशी चक्रा मारायला जाऊन परवाच्या दिवशी काय केलं तर माहित आहे ना? होय, कोण पडलं होतं?
ते अनिता.
हा आणि तर ताई आमची मंदा पण सारखी पडते हा, धडाधड.
अनिता ताई पडली.
मग हे एवढंच आता इथं जरा फवारून घ्यायचंय, म्हणजे हे सगळं गवत जळून जाईल नाही का. ते तणनाशक असते ना, ते टाकावं मारावं म्हटलं, सांगावं कुणाला तरी. ते पुढे आणून ह्याच्यामध्ये हे करून त्याला ते मारलं की हे सगळं हिरवं आहे जेवढं तेवढं हे दिसते. खूपच अडचण झाली इकडं सगळी. बोरीचं झाड आलं इकडं. काय मग कुमार मॅडम? हा जला वरी जाऊन येते मी. हा होय, वचला मावशी, वरती जाऊन येते मी.
ये ना. ये ये. ये वर.
हा बस झाला असेल फिरायचं तर बसा जरा एका जाग्यात. काय चाललंय?
चिकूचं म्हणजे
<laughs> काय म्हणते मंचू कुंचो म्हणजे?
चांगलं बस.
असू दे की, बसू दे की. आजोबांना काय झालंय?
गोळी नको म्हणतो.
पावरलंय हाय गोळ्यात,
हा
नको नको म्हणतो.
पावरलंय हाय गोळ्यात.
झोपा झोपा.
झोप झोप झोप, आपल्याला आई बोलायला
हे काय म्हणे गोळी खायला बोलली.
बरं आहे ना पण?
बरं.
का दुखतंय काय? काय नाही ना दुखत? मस्त. दुखत नसल्यावर गोळी खायची नाही का?
हा मग
दुखतात पाय?
मग नाही खायचं.
हा
नाही दुखतं तर खायचं, नाही तर नाही खायचं. मग आपल्याला बरं आहे ना बस एवढं.
छकुलीला खायचे का गोळी? छकुले तुला हा देव आहे आपल्याला.
नको मला नको. मला देव आहे, देव काय नाही आपल्याला काय दुखत नाही नको, तुम्हाला त्रास नाही देत.
पण काय दुखतंय?
थांबत
कंबर दुखते आहे. आता कमरेला सगळ्याच्याच कमरा दुखते, बरोबर का नाही?
मग दुखत.
सुशाला मावशीचं काय दुखतंय?
माझं काय नाही दुखत,
विचार विचार.
हा काय नाही.
काही नाही.
आणि ताईचं
मला काही नाही, बरं आहे.
सांग
बरे छान.
हो,
तुझं
आणि तुझं आका?
आले आता कमी करा लागली मांडी हे घाल.
सांग का. गोड खाते ना,
हा पाय पसरायला येतात, मांडी घालायला येते आता.
गोड खायचं आई देते.
मग काय
हा मग आणि हे ह्यांची काय भाषाच कळत नाही आम्हाला, काय करावं आता?
आपल्याला काही नाही, बरं आहे आपल्याला सगळ्याला.
ही
ठकूर आजीलाच कळते तेवढी, बाकी नाही कोणाला कळत.
मग बरं आहे आपलं.
नाही कळत ना?
आता तिसरा
खुरपायला म्हणते त्यांच्यावर हात घे.
ए ए कोण आहे का ही? कोण लपालय माग?
आहे
सुशीला मावशीच्या माग कोण लपलंय?
राणी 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 राणी.
काय नाव आहे तिचं? अगं माय गे.
तू आला ना
हा तुला काय झालं रे?
काय नाही झालं.
तोंड का तसं केलंय?
काय कर.
काय नाही झालं.
हा दुखतंय का काही?
काय नाही झालं. नाही, काय नाही दुखत.
गोळी देऊ का?
नाही, मी ठणठणीत आहे ताई.
ठणठणीत आहे.
हा.
बघा
मग वरी का बसलायस तू? चालायला का नाही गेला खाली?
बघा जा म्हणलं.
बस बसलो ताई.
थांबा थांबा छकुली थांबा. का बर बसलो? आजी लोक खाली फिरतायत.
बसलो. बसलो सहज.
हा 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 हसून चालू आहे.
सहज बसलो.
खाली जायचे, खाली जाऊन चकरा मारायच्यात. काय सांगितले मी? खाली जाऊन हा झाले ना आंघोळ वगैरे स्वच्छ सगळं?
खाली जाऊन चकरा मारायच्या. हा.
हा मग काय करायचं आता?
खाली जायचं, चकरा मारायच्या 2-3.
हा 2-3 नाही 5.
5.
हा जावा खाली, उठ.
मग वरती यायचं.
हा मग वरती यायचं. रोज सकाळी 5 चकरा मारायच्या. अरे बापरे, कसा आम्ही घाबरलो इकडं. <laughs>
गोळ्या काय नको म्हणते, गोळ्या पावर लय हाय म्हणते.
भंडारी, तुम्हाला तकलीफ, त्रास? हा,
हे मग काय म्हणायचं नाही काय
उठून उभा राहा.
काय नाही.
आणि तुम्ही पण खाली आलेले नाही, आज चक्कर मारलेली नाही.
असं म्हणायचं बरं का?
किती?
हो,
4 चक्रा मारल्यात बास.
ऐकले का?
आता राकेश आलेला नाहीये खाली.
हम्म. हा.
जावा राकेश, तुम्ही मारून आलो चक्रा पक्का?
पहिली ग माझी ववी गाई गजेली त्याला जन्म दिलेल्या दोघाईला
पेपर आणला का वरती? कुठं आहे पेपर? पेपर.
गाणं बोलतो.
हा आमचा राकेश असा चालतो आणि त्याच्यातून बी त्याला बळच उठवावं लागतं आम्हाला.
दोघाईला ग बाई दिल्याला दोघाईला.
सकाळी नाश्ता झाला, आंघोळ झाली, थोडंसं खाली जाऊन वॉक करून यावं, व्यायाम करून यावं.
पहिली ग माझी ववी कशी चालली व गुंगईत, कशी चालून चालयली
गाणं.
खाली उतरायचं, वॉकर घ्यायचं तिथं ठेवलेली आहे तुझी, आणि
चालयाली
हा इथं.
4-5 चक्रा मारायच्या मस्तपैकी
गुंगईत.
हा हा मग इथं वरतीच आहे.
आणि मग वरी यायचं. हा हा,
रामरायाची जायातीन संगईत.
हे असं गाणं चालू असतं आमच्या इकडं. काय मग, काय म्हणताय?
काय नाही म्हणजे पहिली ग माझी ववी
हा हा
चालली गुंगत रामरायाची संगत.
हा,
दुसरी ग माझी ववी गायरी असल्याला झाडावरल्या कोसल्याला. तिसरी ग माझी ववी गायरी ज्याची त्याला जन्म दिलेल्या दोघाला. बाय दुसरं काय बोलू नाही.
हो का? आजोबांचे गाणे म्हणजे एकदम जुने आहेत पहिलेचे.
हम्म.
हाय का ना छकुले?
ठळठळीत आवाज,
हा, मग पहिलाच आहे गाणं,
हा छकुली आ
ठळठळीत आवाज, आवाज पण ठळठळीत म्हणलं.
जुनं गाणं नाही येत चांगले पहिल्याचं गाणं.
थळथळीत आहे आवाज, खणखणीत.
हा मग
एक छकुलीकडे माळ दिसते जपाची, कुणाकडेच माळ नाही. आणि ताई बसल्यावर सगळ्यांनी जप करायचं, तुम्ही का नाही करत आहे?
मी रोज घेते.
करते ना, करते.
कोण करत नाही, मी एकटीच.
सकाळी गेले.
आका तुझ्याकडे पण माळ आहे.
होय. परत मीच पिशवीतली नेली माझी कुणी.
आणि ती एक ती एक ती एक.
कुठं जागा मिळाली नाही, आता हा इथं झोपलाय, आहे का नाही? हा हा
ते बघ बोलते. टमाटर भाजी पाहिजे मला जेवायला
हा,
అవి దొమ్మలు
म्हणती.
काय खायचंय तुला?
टमाटर भाजी,
కుప్పలేకపోతే.
तंबाखाची भाजी
टमाटर भाजी
बघ तू विचार तिला काय खायचं, मी देते करून तिला.
నీకేం కావాలా?
हा,
కారం కారం టమాటా ఉప్పు అంతే.
ఉమ్, ఆ, ఉమ్. టమాటా చట్నీ.
टमाट्याची चटणी खायची आहे.
तेच
ఉప్పు ఇన్నోటి పెడితే తిని అదే చాలు.
టమాటా చట్నీ, టమాటా టమాటా.
आवडती बरं का.
टमाट्याचा सार म्हणते का
పులుసు చేసింది గోళీలు వాడతలేవు.
ఆ, చారు చారు म्हणलं तर आई चिचाचं पाणी.
तिला? टमाट्याचा सार खायचा का तिला विचार.
టమాటా చారు చేస్తుంది తింటావా?
कशा बरा खायचंय म्हणा.
గోళీలు వాడతనిలో రెండు గోళీలు వాడతలేదు.
खाते म्हणते, खाते म्हणते.
खाते म्हणते. टमाट्याची चटणी पाहिजे.
हा, तेच म्हणून आता सकाळपासून.
टमाट्याची चटणी खायची.
हा मी हा
चटणी खायची आहे का सार? सार खायचंय?
టమాటా తొక్కు తింటావా?
ए राम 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 राम.
టమాటా తొక్కు తింటావా?
టమాటా పండు
టమాటా తొక్కు తొక్కు తింటే తొక్కు.
भात खायचंय.
చేత.
ఏంటి చేస్తారా నోటి తిప్పలు పడతారు.
ఇగో ఇగో
बर बर बर,
చెప్పు
थांब, सांगू दे, सांगू दे काय म्हणायचं तिला.
చెప్పు.
దగ్గు నూనె
त्याच्याबरोबर भाकर खायचे का म्हणा त्यांना?
దగ్గు చాలా అదే నా కటు.
ఇగో ఇగో అమ్మ అమ్మ రొట్టె తింటావు? రొట్టె రొట్టె జొన్న రొట్టె తింటావా? కాదు,
నూనె వారకుండా ఉట్టి విసిచ్చే కారం
నూనె లేదు, నూనె జొన్న రొట్టె, జొన్న కాకి మన
टमाटे चटणी आणि
అవి ఇవి కూడా తిన చాలు ఆడైనా
భాకరి.
तिकडं भाकरी मिळतात का ग कर्नाटकात?
చాలు.
तिकडं ते असतात का तिकडं?
భాకరి రొట్టె तेच मग चिचाचं पाणी लई तिकडं, तेच
పాలు మిసిస్తే
चिचचं पाणी, चिचचं
म्हणून राहिले बाई सकाळपासून, चिचाचं पाणी चिचाचं पाणी.
चिचचं पाणी खायचंय, टमाट्याची चटणी खायची.
इगो टमाटर तेच म्हणून किती उशीर झाला.
ఎల్లిపాయ ఎల్లిపాయ ఎల్లిపాయ
बघ.
वेल्लिपाయ लसूण लसूण,
ఎల్లిపాయ ఊరుమెండి
हा,
ते आपल्याला कळत नाही, ह्यांनाच कळते केवढं.
రోజు ఊరుమెండి పెట్టి తింటా.
लसूण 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 टाकायचं रोज.
రోజు ఊరుమెండి తింటా.
तू दे मी काती म्हणती.
टमाट्याची चटणी
<laughs>
आणि लसूण ठेचलेला आणि भात,
भात तेच म्हणते, काय नाही भाकर.
भाकर, भाजी, चपाती. बरं बघू, आज देऊ आपण तुला.
मस्त చేస్తుంది, మంచిగా చేస్తుంది అమ్మ.
अम्मा देते.
చచ్చిపోతా. అవి ఇవి తింటే కింద దొగ్గ బుట్టి ఓహో ఆ నుంచి నోటి
काय नको, आंबाड्याची भाजी आणा, आंबाड्याची भाजी,
అందరు
तिला खुशी झाली काय?
आंबाड्याची भाजी.
हा का?
हा खुशी झाली तिला.
పుండు కూర, పుండు కూర, పచ్చికాయలు, ఇంకా
हा
आंबाटाचं भाजी, वांगे,
వంకాయ, ఆలుగడ్డ వద్దే అవ్వదు అట్లా.
वांगे,
बरं, उद्या वांग करू भरून.
పప్పు చారు,
వంకాయ వంకాయ చారు
కారాలంట అవి అంట వద్దే వద్దు.
వద్దు వద్దు.
ఎల్లిపాయ కారం అంత.
లसूన్ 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 छत्री ఇగో అమ్మ छत्री छत्री.
बर. आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये जे आजी लोक आहेत त्यांच्या मैत्रिणी म्हणा भेटायला आले तर <laughs> मैत्रिणी आहेत. तर शीलाताईंनी खरं तर घेऊन आलेल्या आहेत मैत्रिणी. तर मी त्यांची ओळख करून देणार आहे सगळ्यांची. आणि बाहेरून न आणता त्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने बनवून यांना स्पेशल वडापाव आणलेला आहे. हे सगळ्या मैत्रिणी आहेत. इतकं छान वाटलं ह्या सगळ्या आजी लोकांना स्वतःच्या हाताने.
वडे पाव मस्त झाले.
अरे देवा,
मी घरी केले माझ्या हाती.
एक नंबर काय झालं, एक
चांगले झाले.
झाली का?
नंबर सुंदर झाले वडापाव.
मी तिखट नाही केले, मला ती आजी लोक खाईन जास्त.
छान आहे, छान.
हो, जास्त तिखट नाही, काही नाही.
छान आहे.
आवडलं, चांगला केलं.
छान झालं ना छकुले?
छान झाले, छान एकदम
छान आहे.
छान ना?
छान आहे.
आणि सगळ्याला वडापाव आवडतो बरं, मनपसंत आणलं तुम्ही.
आमच्या सासूबाईला पण तो आवडत.
हा का? तर आपण ताईंना ओळख विचारू आणि ताईंच्या मैत्रिणीला पण. तर
ऍक्च्युली आमचा हा कट्टा ग्रुप आहे.
हां.
तर मी तुमचे व्हिडिओ बघते आणि मला खूप आवडलं तुम्ही जे काम करताय ना, खरंच त्याला म्हणजे तोडच नाही तुमच्या कामाला.
माझं कौतुक नकोय.
नाही नाही
<laughs> तुम्ही आलाय, तुम्ही करताय म्हणून मी कुठंतरी करते.
नाही नाही, ते आहे ना.
मी काही नाहीये, आपण सगळे आहोत.
नाही, पण तुम्ही पुढाकार घेतला त्याच्यात नाही उभं राहिला ना शोधक.
आणि मी असं बोलले आणि माझ्या
आता तुम्ही डॉक्टर आहात, तुमच्या पुढे मी बोलणं व्यर्थ आहे. <laughs>
आणि मी म्हटलं ना आपण भेटूयात, मग सगळ्यांनी मला होकार दिला, त्यामुळे बरं म्हणजे
म्हणजे तुमच्या सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही इथपर्यंत तुमच्या मैत्रिणींना घेऊन आलात, तुमचा हा ग्रुप आहे तर खरंच हां
द्यायचं. मी ओळख करून देते सगळ्यांची. या डॉक्टर पायगुडे, या
नमस्ते.
लोंढे वहिनी, या साहू भाभी
हां
देऊ तुम्हाला वडा?
आणि या शेट्टी वहिनी.
देऊ पाव देऊ का वडा देऊ?
हां
यांचे मिस्टर डॉक्टर आहेत, त्यांना पण मध्ये प्रॉब्लेम, ऍक्सिडेंट झाला ना, म्हणून आम्हाला उशीर झाला यायला.
पाव वडा देऊ?
हा का, बरे आहेत ना?
नाही, 10 जूनला येणार होते आम्ही.
10 जूनला येणार होतो आम्ही.
हा का, बरे आहेत ना पण आता
हा, ते आता
हो हो.
व्यवस्थित आहेत?
बेडवर आहे. ते ऑपरेशन झालं पायाची ना, तर अजून चालत नाही, अजून तर बेडवर आहे.
हां हां, होतील चांगले, व्यवस्थित होतील, व्यवस्थित.
हा, हो.
आणि तुम्ही जे स्वतःच्या हाताने वडापाव बनवून आणला आहे त्याबद्दल ह्या सगळ्या आजींकडून, माझ्याकडून तुम्हाला खूप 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 धन्यवाद. आणि आज तुम्ही म्हटलात ना बेडवर आहेत, तर तुम्ही मला फोन करून सांगताल की ताई आता चालतायत.
मला आवडतो.
हा आशीर्वाद आहे आजचा तुम्हाला आम्ही देणार आहे.
नाही नाही, तेच पाहिजे आता.
आणि हा
त्यांना पण बरं नव्हतं, पण या आल्या, म्हणजे ह्या आताच गावाहून आल्यात ना,
बरं नव्हतं,
वडा ते ऑस्ट्रेलियावरून आले आहेत का?
पण आल्या त्या आमच्या बरोबर, ऑस्ट्रेलियाहून आल्या त्या.
पाऊस वगैरे आहे. खरंच तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही पण एवढ्या हे नाहीये पण आला तिथपर्यंत आमच्या आजी लोकांना भेटायला. आणि इकडे चौकशी चाललेली आहे, काय देऊ काय नको. <laughs> हा ना,
त्यांना तर खूप आवडतं तसलं. हा.
हा? हो, त्यांना देणारच आहे ना.
हा. <laughs>
तुम्हाला पाहिजे का कोणाला?
आजी वडापाव देऊ?
आणि आमच्या मंगलताई ढवळे आहेत ना, त्यांनी पण आजींना खाऊ दिलाय.
एक जमेल.
त्यांना सगळ्यांना.
धन्यवाद म्हणावं, धन्यवाद म्हणावं सगळ्यांचे.
मंगल.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.